प्राप्त होत असतं. जसं रविवारच्या दिवशी सूर्याची उपासना केल्यानंतर ती अधिक फलदायी असते. सोमवारच्या दिवशी महादेवाची उपासना केली तर इतर दिवसांपेक्षा ती अधिक फलदायी असते. मंगळवारच्या दिवशी हनुमानजींची उपासना जर केली तर इतर दिवसांपेक्षा मंगळवारची उपासना ही अधिक फलदायी असते. बुधवारच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूची उपासना केली तर ती अधिक फलदायी असते. शुक्रवारच्या दिवशी देवी भगवतीची उपासना केली तर इतर दिवसांपेक्षा ती अधिक फलदायी असते. शनिवारच्या दिवशी शनेश्वराची उपासना जर केली तर इतर दिवसांपेक्षा शनिवारी ती अधिक फलदायी असते. तशाच पद्धतीने वर्षभरामधले असे काही विशिष्ट दिवस असतात की त्या दिवसाला त्या देवाची उपासना केली तर ती अधिक फलदायी असते. जसं श्रावणामध्ये महादेवाची उपासना केली तर इतर महिन्यांपेक्षा श्रावणामध्ये अधिक फलदायी असते. त्यात श्रावण सोमवारी अधिक फलदायी असते. तसं बघितलं तर सगळे देव हे एकच आहेत, परंतु आपली ज्या देवावर श्रद्धा असेल, भक्ता भक्ती असेल, आपले जे इष्टदेव असेल, इष्टदेव म्हणजे कोणते? एखाद्याला महादेवच महत्वपूर्ण वाटत असेल तर त्याने आपले जीवनभर भजन करत असताना, भक्ती करत असताना फक्त महादेवाच्याच मंत्राचा जप करायचा आहे, उपासना करायची आहे. पण याचा अर्थ असा नाही की बाकी देवांची पूजा करायची नाही. सगळ्या देवांची भक्ती करायची आहे, परंतु सगळ्या देवांमध्ये त्या एकाच देवाचं दर्शन करायचंय ज्याला आपण इष्ट समजलेला आहे. जर कोणी विष्णू भक्त असेल तर दत्ताच्या मंदिरामध्ये गेल्यानंतरही विष्णू म्हणूनच पूजा करायची. देवीच्या मंदिरामध्ये गेले तरी विष्णू म्हणूनच पूजा करायची. महादेवाच्या मंदिरामध्ये गेले तरी विष्णू म्हणूनच पूजा करायची आहे. जसं तुकोबाराय हे विठ्ठलाचे भक्त आहेत, परंतु कोणत्याही देवाच्या मंदिरामध्ये जरी गेले तरी त्यांनी प्रत्येक देवामध्ये एकाच देवाचं दर्शन केलं, विठ्ठलाचं दर्शन केलं. मग ते देवीच्या जरी मंदिरामध्ये गेले तरी देवीला सुद्धा म्हणायचे विटाई किटाई माझे कृष्णाई कानाई रंगा येऊ. म्हणजे आपले जे इष्टदेव आहेत, देवी भगवती जरी असेल तरी दुसऱ्या देवाची उपासना करत असताना सुद्धा त्याच्यामध्ये भगवतीच विराजमान आहे अशा पद्धतीने विचार आपण करायचे आहे. म्हणजे आपली भक्ती आपल्या इष्ट देवापर्यंत पोहोचत असते आणि आपल्या बुद्धीमध्ये असणारा भेद जो आहे तो दूर होऊ शकतो.
पूर्ण वर्षामध्ये ज्या ह्या चार नवरात्री येतात त्या चार नवरात्रीमध्ये जर अनुष्ठान केलं तर ते अनुष्ठान विशेष फलदायी होत असतं. आपल्याला जर हनुमानजींची उपासना करायची असेल, आपण जर हनुमानजींचे उपासक असणार तर या चारही नवरात्रीच्या नऊही दिवसांमध्ये एक चोवीस तासामधला एक वेळ निश्चित करायचा आहे. आपल्याकडे जर चोवीस तासामध्ये फक्त पंधरा मिनिट देता येत असेल, अर्धा तास देता येत असेल, एक तास देता येत असेल, तीन तास देता येत असेल, तर आपण नऊही दिवसामध्ये तो एक वेळ निश्चित करायचा आहे. सकाळचा असेल, दुपारचा असेल, संध्याकाळचा असेल, जो आपल्याला योग्य वाटेल, पण नऊही दिवस तोच वेळ निश्चित करायचा आहे. आणि त्याच वेळेमध्ये ज्याची उपासना करायची आहे त्याच इष्टदेवाच्या मंत्राचा जप करायचा आहे. मग ही उपासना करत असताना आपण व्रताच्या माध्यमातूनही करू शकतो. ही उपासना करत असताना आपण महादेव असेल तर जल समर्पित करून महादेवाचा मंत्र जाप करूनही ही उपासना करू शकतात. जर देवी भगवतीची उपासना करायची असेल तर आपण होमाच्या रूपाने उपासना करू शकतो. आपल्याला देवी भगवतीची उपासना करायची असेल तर आपण दुर्गा पाठ करू शकतो, एखादा स्तोत्राचा पाठ करू शकतो, एखाद्या चालिसेचा, जे आपल्याला योग्य असेल तेच नऊही दिवस करायचं आहे. देवीच्या नवारण मंत्राचा जरी जप करायचा असेल तर त्या निश्चित कालावधीमध्ये त्या मंत्राचा जप जर नऊही दिवस केला, म्हणजे तीच क्रिया नऊही दिवस केली तर त्याला अनुष्ठान म्हटलं जातं. आणि पहिल्या दिवशी हातामध्ये जल आणि तांदूळ घेऊन जर आपण त्याचा संकल्प केला आणि नऊही दिवस ते अनुष्ठान केलं तर ते सिद्ध होत असतं आणि ते साध्य आपलं जेही आपली इच्छा असेल ते पूर्ण होत असतं. कारण या कलियुगामध्ये काही व्रत, काही नियम, काही उपवास हे इष्ट कामनापूर्तीसाठी सांगितलेले आहेत. आणि ते व्रत वैकल्य उपवास जर केले, उपासना भक्ती जर केली तर कलियुगामध्ये ती त्वरित फलदायी सांगितलेली आहे. म्हणजे आताच या ठिकाणी जर काही पाहिजे असेल, गुरूंनी दिलेल्या मंत्राचा जप जर रात्रंदिवस केला तर तो आपल्याला जन्मोजन्मी कापा कामात पडतो, पुढच्याही जन्मी कामात पडतो. परंतु काही व्रत असे आहेत, काही उपासना असे आहेत की ते याच ठिकाणी फलदायी होत असतात. जसं महिला वर्ग वैभव लक्ष्मीचं व्रत करतात, देवी महालक्ष्मीचं व्रत मार्गशीर्ष महिन्यामध्ये करतात. म्हणजे वेगवेगळे व्रत वैकल्य सांगितलेले आहेत, हे त्वरित फल देणारे आहेत. तशाच पद्धतीने या चारही नवरात्रांचे व्रत वैकल्य जर केलं तर ते अधिक फलदायी ठरत असत. त्याच्यामध्ये असं वर्णन आलेलं आहे की जर आपल्या जीवनामध्ये आपल्याला निर्णय शक्ती नसेल, निर्णय शक्ती म्हणजे आपल्याला आता काय करायचं आहे हे जर आपल्या लक्षात येत नसेल, जसं आपल्या जीवनातल्या काही गोष्टी आपण दुसऱ्यांना विचारतो की मला एक व्यापार, मला एक व्यवसाय करायचा आहे, परंतु मी कोणता व्यवसाय करू, आपण दुसऱ्यांना का विचारतो? कारण आपल्या स्वतःमध्ये निर्णय शक्ती नाही. म्हणजे काही निर्णय आपण दुसऱ्यांच्या हातामध्ये देतो आणि असा निर्णय शक्तीचा जर अभाव असेल किंवा आपण घेतलेले निर्णय जर चुका चुकत असतील किंवा निर्णय घेतल्यानंतर आपली दिशा ही चुकीच्या मार्गाने जात असेल तर समजून घ्या की आपल्या जीवनामध्ये निर्णय शक्तीचा अभाव आहे.